उकळत्या पाण्यामध्ये कधी तुम्ही ज्वारी टाकली का? नक्कीच टाकली नसेल, आज नक्की टाका. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता आपल्याला इथे एक वाटी एवढी ज्वारी लागणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता एक मोठी वाटी एवढी मी ज्वारी घेतलेली आहे आणि ही ज्वारी जी आहे ते पूर्णतः नेसून वगैरे इथे मी घेतलेली आहे. ज्वारी छान अशी नेसलेली आहे. आता आपल्याला एकीकडे पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाण्याला इकडे उकळी फुटलेली आहे. आता उकडलेल्या पाण्यामध्ये आपल्याला ही जी ज्वारी आहे ती अशा प्रकारे टाकून द्यायची आहे. ज्वारी टाकल्यानंतर ज्वारीला एक अशी उकळी फुटू द्यायची आहे. उकळी फुटल्यानंतर आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आता याच्यावर आपल्याला एक ताट झाकण ठेवायचं आहे आणि ताट झाकून अर्धा तासासाठी ही ज्वारी अशीच ठेवून द्यायची आहे. इथे अर्धा तास पूर्ण झालेला आहे आणि आपली जी ज्वारी आहे ती ज्वारी छान अशी इथे मुरलेली आहे. आता ही जी ज्वारी आहे ती आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. ज्वारी चाळणीमध्ये काढल्यानंतर याचं जे पाणी आहे ते पूर्णतः आपल्याला झरू द्यायचं आहे आणि इथे बघू शकता पाणी छान असं झरलेलं आहे. आता आपल्याला एक जो कॉटनचा कापड असतो तो अशा प्रकारे टाकायचा आहे आणि त्याच्यावर अशा प्रकारे ज्वारी जी आहे ती पूर्णतः फैलून घ्यायची आहे आणि फैलवल्यानंतर आपल्याला अर्धा तास ही जी ज्वारी आहे ती सुकू द्यायची आहे. इथे ज्वारी छान सुकलेली आहे. एकीकडे गॅसवर कढई ठेवायची आहे. कढई छान अशी गरम होऊ द्यायची आहे. कढई इथं गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये थोडी थोडी अशी ज्वारी टाकायची आहे आणि एक कॉटनचा कापड आपल्याला हाती घ्यायचा आहे आणि कॉटनचा कापड हातात घेऊन आपल्याला या ज्वारीवर अशा प्रकारे बघा दाब द्यायचा आहे. आता इथे आपल्याला एक प्रकारच्या ज्या लाया असतात त्या लाया इथे फोडून घ्यायच्या आहे. ज्वारी पूर्णतः चांगली असेल तर पूर्णतः लाया फुटतात आणि जर ज्वारी काही कुचकर असेल तर ज्वारी काही लाया फुटतात आणि काही इथे फुटत नाही. तर आपल्याला काही फुटली तरी चालते आणि अर्धवट ज्या असते ते सगळी ज्वारी असली तरी चालते. तुम्ही इथे बघू शकता मस्त इथे ज्वारीच्या ज्या लाया आहे त्या फुटायला सुरुवात झालेली आहे. लाया काढण्याची ही पद्धत खूपच सोपी आहे. तुम्ही नक्की एकदा घरी ट्राय करा. आता अशा प्रकारे झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर लाया ज्या आहेत त्या छान अशा फुटू द्यायच्या आहे. इथे बघू शकता अर्ध्याच्या वर ज्या लाया आहे त्या फुटलेल्या आहे आणि अर्धी जी ज्वारी आहे ती तशी राहिलेली आहे, म्हणजे तीसुद्धा फुटलेली आहे पण पूर्णतः फुललेली नाही. तर आपल्याला ही ज्वारीसुद्धा इथे चालेल. आता आपल्याला ही ज्वारी जी आहे ती पूर्णतः थंडी होऊ द्यायची आहे. ज्वारी पूर्ण थंडी झाल्यानंतर एक मिक्सरचा पॉट घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये अशा प्रकारे ज्वारी बघा टाकून घ्यायची आहे. टाकल्यानंतर त्याला मिक्सरला फिरवून त्याचं बारीक असं पीठ करून घ्यायचं आहे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता या ज्वारीचं छान असं इथे पीठ झालेलं आहे. ज्वारी खूप अशी पौष्टिक असते म्हणून आपण रोज आपल्या जेवणामध्ये या ज्वारीचा वापर केला पाहिजे. आता इथे एक वाटी गव्हाचं पीठ लागणार आहे, अर्धी वाटी रवा लागणार आहे, अर्धा कप आपल्याला इथे बेसन पीठ लागणार आहे, मीठ लागणार आहे, तिखट लागणार आहे, हळद लागणार आहे आणि मस्त असा कांदा चिरलेला, त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला इथे लागणार आहे. आता हे सगळं टाकल्यानंतर अशा प्रकारे हे जे पीठ आहे ते आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण उकडल्या ज्वारीपासून बनवलेल्या पिठाचे छान असे थालीपीठ बनवत आहोत आणि खरं सांगते खूपच चवीला चविष्ट बनते. तुम्ही तुमच्याकडे अशा प्रकारचे थालीपीठ नक्की ट्राय करून बघा.
आता इथे बघू शकता पूर्णतः जे पीठ आहे ते अशा प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता एक कपभर आपल्याला इथे दहीसुद्धा याच्यामध्ये ॲड करायचं आहे, कारण की दही थालीपीठामध्ये घातले की थालीपीठ आणखीनच रुचकर बनतात, म्हणून आपल्याला दहीसुद्धा इथं टाकायचं आहे. दही टाकल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे दही पूर्णतः पिठाला चोळून घ्यायचं आहे, म्हणजेच अशा प्रकारे बघा लावून घ्यायचं आहे. दही लागलं टाकल्यानंतर आणि मिक्स केल्यानंतर आता थोडं थोडं पाणी इथे घालायचं आणि आपलं एक थालीपीठचा जो गोळा असतो तो इथे तयार करून घ्यायचा आहे. इथपर्यंत जर व्हिडिओ पाहत आला असाल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याच्या आधी जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर तुमचे खूप खूप असे धन्यवाद. आता इथे बघू शकता या प्रकारे मी थालीपीठचा जो गोळा आहे तो इथे तयार करून घेतलेला आहे. आता जो हा थालीपीठाचा गोळा आहे तो आपल्याला अर्धा तास भिजण्यासाठी ठेवायचा आहे. इथे थालीपीठाचं पीठ छान असं मुरलेलं आहे. आता थोडं आपल्याला इथे चुरून घ्यायचं आहे आणि याचे छान असे थालीपीठ आपल्याला बनवून घ्यायचे आहे. खूपच चवीला चविष्ट पौष्टिक असे हे थालीपीठ बनवून तयार होतात. तर आता आपल्याला एकीकडे गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे. तवा छान असा गरम झाला की एक पोळपाट घ्यायचा आहे. पोळपाटावर एक अशा प्रकारे कॉटनचा कापड घ्यायचा आहे. कापड पाण्याने आपल्याला इथे भिजवून घ्यायचा आहे आणि एक गोळा करायचा. गोळा अशा प्रकारे याच्यावर ठेवायचा, थोडा पाण्याचा हात घ्यायचा आणि मस्त असे इथे थालीपीठं आपल्याला थापून घ्यायचे आहे. अशा प्रकारचे जे थालीपीठ बनवले तर खूपच चवीला चविष्ट आणि रुचकर बनतात. आपण इथे लाटूनसुद्धा थालीपीठ बनवू शकतो, पण तुम्ही अशा प्रकारचे एकदा थालीपीठ नक्की बनवून पहा. तर इथे बघू शकता पाण्याचा हात घेऊन आपल्याला इथे मी पहिलं जे थालीपीठ आहे ते इथे थापून घेतलेलं आहे. आता आपल्याला गॅसवर तवा आपण गरम करायला ठेवला आहे. तवासुद्धा छान असा गरम झालेला आहे. आता कापडावरचं जे थालीपीठ आहे ते तव्यावर आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे आपण जे थालीपीठ आहे ते अशा प्रकारे बघा तव्यावर घालून घेतलेलं आहे. आता तव्यावर थालीपीठ घातल्यानंतर एका साईडने आपल्याला थालीपीठ हे जे आहे ते व्यवस्थित असं शिजू द्यायचं आहे आणि मधोमध असं एक छिद्र करायचं आहे. आणि थालीपीठ एका साईडने शिजत आलं की आपल्याला तेल घ्यायचं आहे. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा वापरू शकता. आणि तेल घेऊन आपल्याला या थालीपीठावर असं भोवतालून सोडायचं आहे, तसंच मधोमधसुद्धा सोडायचं आहे. आता एकीकडून थालीपीठ छान असं शिजलेलं आहे. आता एक सराटा घ्यायचा आणि सराट्याने त्याच्या अशा बघा कळा मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि कळा मोकळ्या केल्यानंतर थालीपीठ जे आहे ते आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला आपल्याला थालीपीठ जे आहे ते खमंग असं भाजून घ्यायचं आहे. खूपच चवीला चविष्ट इथे आपलं पहिलं थालीपीठ तयार झालेलं आहे. आता हे जे थालीपीठ आहे ते एका प्लेटमध्ये आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचं आहे. याच प्रकारे आपल्याला दुसरं थालीपीठसुद्धा इथे बनवून घ्यायचं आहे. एक गोळा घ्यायचा, कॉटनच्या कापडवर ठेवायचा आणि पाण्याचा हात घेत घेत अशा प्रकारे बघा थालीपीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे थापून घ्यायचं आहे. थालीपीठ छान असं थापून झालं की आपल्याला हे जे थालीपीठ आहे ते सुद्धा छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. आज आपण या थालीपीठासोबत खाण्यासाठी मस्त असा लाल मिरचीचा ठेचासुद्धा बनवणार आहोत, सुका ठेचा बनवणार आहोत आणि या थालीपीठांसोबत तो जो ठेचा आहे तो खूपच चवीला चविष्ट लागते, म्हणून व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथे बघू शकता या प्रकारे मी हे जे दुसरं थालीपीठ आहे ते सुद्धा इथे तयार करून घेतलेलं आहे, म्हणजे शिजून घेतलेलं आहे आणि इथे पूर्णतः जे थालीपीठ आहे ते मी बनवून घेणार आहे. थालीपीठ बनेपर्यंत एकीकडे त्याच तव्यावर आपल्याला काही लाल मिरच्या घालून घ्यायच्या आहे. लाल मिरच्या घातल्यानंतर काही लसण पाकळ्या, काही शेंगदाणे, जिरं आणि कढीपत्तासुद्धा घालून घ्यायचा आहे आणि याच्यावर आपल्याला मस्त असं तेलसुद्धा सोडायचं आहे. तेल सोडून आपल्याला ह्या ज्या मिरच्या आहेत त्या खमंग होईपर्यंत इथे भाजायच्या आहे. इथे तुम्ही बघू शकता मिरच्या छान अशा इथे भाजून झालेल्या आहे. मिरच्या भाजून झाल्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर मिरच्या आपल्याला या थंड होऊ द्यायच्या आहे. तर इथे तुम्ही कलरसुद्धा बघू शकता मिरच्याचा चेंज झालेला आहे. इथे मिरच्या थंड झालेल्या आहे आणि आता आपण एका मिक्सरच्या पॉटमध्ये याला काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतल्यानंतर आता या मिरच्या ज्या आहेत त्या मिक्सरला फिरवून घ्यायच्या आहे. गरम गरम भाकरीसोबत, गरम गरम पोळीसोबत आपण हा मिरचीचा ठेचा खाऊ शकतो आणि खूपच असा चवीला चविष्ट लागते. आता इथे बघू शकता मी छान अशी मिरची मिक्सरला फिरून घेतलेली आहे आणि याचा मस्त असा ठेचा इथे बनवून घेतलेला आहे. याला कोरडा ठेचा असं म्हणतात आणि चवीला सुद्धा खूप असा चविष्ट हा ठेचा बनवून इथे तयार होतो. आता आपल्याला इथे जे आपण थालीपीठ बनवून घेतलेले आहे ते थालीपीठ घ्यायचे आहे आणि त्याच्यावर हा ठेचा घालून घ्यायचा आहे. मस्त असं तेल घालायचं आहे आणि घरी सगळ्यांना खायला द्यायचं आहे. उकळल्या ज्वारीपासून तयार केलेले थालीपीठ खूपच चवीला चविष्ट असे थालीपीठ बनवून तयार झालेले आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला किंवा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.